नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर अ, मित्रांनो, अ, आज एक तारीख आहे, न नऊ ऑगस्ट, अ, जागतिक आदिवासी दिन हा साजरा आपण दरवर्षी करतोय. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. तर अ, डहाणू या ठिकाणी आदिवासी राष्ट्रीय मंच यांच्या माध्यमातून कॉम्रेड आमदार विनोद निकोले अ, यांच्या नेतृत्वाखाली डहाणू या ठिकाणी सागरनाका या ठिकाणी मोठा कार्यक्रम नऊ ऑगस्ट त्या ठिकाणी साजरा करणार आहे आणि मोठा असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि ते कार्यक्रमला अम, असेच पालघरचे यूट्यूब कलाकार त्या ठिकाणी सर्व उपस्थित होणार आहेत. आणि त्या ठिकाणी अजून जे काही शाळा आहेत, शासकीय शाळा आहेत, माध्यमिक वगैरे शाळा आहेत, त्यांचे ते मुलं वगैरे त्या ठिकाणी आणि वेगवेगळे त्या ठिकाणी नृत्य वगैरे ठेवलेले आहेत. जे काही कलाकार वगैरे आहेत त्या ठिकाणी सिंगिंग वगैरे करणार आहेत. तर अ, नक्की या त्या ठिकाणी खूप मोठा कार्यक्रम वगैरे होणार आहे. तर जेणेकरून कोणाला माहीत नसेल, जिना कोणाला अ, आमंत्रण वगैरे दिलं नसेल, तर हा व्हिडिओ तुम्ही बघून ना त्या ठिकाणी नक्की अ, कार्यक्रमाला हजर व्हा. आपण नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी साजरा वगैरे कशा पद्धतीने पार पडेल तो त्या ठिकाणी आपण जाऊन ना आपण सूर उत्साहाने आपण त्या ठिकाणी साजरा करणार आहोत. तर मित्रांनो, अ, ते दिवशी अ, तो आपला सण आहे, आपले आदिवासी असून आपला तो एक सण आहे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी. तर जेणेकरून कोणाला जर आमंत्रण दिले नाही हवा, जेणेकरून कोणाला सांगेल नाही हवा, तरी पण एक आपले जिद्दीने आपण आदिवासी आहोत ते एक समजून आपण ते नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी डहाणू सागरनाका या ठिकाणी नऊ साडेनऊ वाजता त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. संध्याकाळीपर्यंत होय तोपर्यंत जी काय आपली पारंपरिक, जी काय आदिवासी समाजामध्ये जी काय पारंपरिक तारपा नाच, धुमसा नाच, वेगवेगळे पद्धतीचे नाच आहेत त्या ठिकाणी नाचून वगैरे पूर्ण कार्यक्रम पार वगैरे करून नंतर संध्याकाळीच आपण घरी यायचे आहे. तर कंटिन्यू तुम्ही राहा. आजचा एक तारीख आहे, लवकरच आठ दिवस राहिलेले आहेत. नववी दिवशी आपल्याला डहाणू सागरनाका या ठिकाणी आपण सकाळी जायचं आहे. जय आदिवासी, जय जोहार.